ચૌદે ચૌદ પંદર પંદર ચૌદ વીસ ચૌદ પંચવીસ ચૌદ ત્રીસ ચૌદ પસ્તીસ ચૌદ ચાલીસ ચૌદ ચાલીસ ચૌદ ચાલીસ સર્વ

पंधराशे बाराशे पाच पंधरा दहा पंधरा पन्नास पंधराशे पन्नास पंचावन्न पंधरा पंचावन्न पंधराशे पंचावन्न एकराशे तेराशे तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा साठ पासष्ट चौदाशे पाच चौदा पंचवीस चौदा तीस चौदा अकरा पंचवीस अकरा पन्नास बाराशे पंधरा बारावीस पंचवीस बारा पंचवीस बाराशे पंचवीस बावन तेरा पंचावन्न पंच्याहत्तर ऐंशी तेरा पंच्याऐंशी नव्वद तेरान्वद तेराशे नव्वद अकरा दहा पन्नास अकरा साठ अकरा सत्तर बाराशे बाराशे पाच बारा दहा पंधरा बारावीस पंचवीस तीस पस्तीस बारा चाळीस बाराशे पंचावन्न बारासत्तर हे पंचाहत्तर का डायरेक्टर पंच्याऐंशी बाराशे पंच्याऐंशी चौदाशे पाच बवला चौदाशे पाच चौदाशे पाच अरे याला काय पंधराशे पाच पंधरा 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 वीस पंधरा पंचवीस पंधरा तीस पंधरा पस्तीस पंधरा चाळीस पंधरा पंचाळीस पंधरा पन्नास पंचावन्न पंधरा पंधराशे चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा पंधरा चौदा पंचवीस चौदा तीस चौदा तीस चौदाशे पन्नास चौदा पन्नास रोले चौदा पन्नास चौदाशे पन्नास रोले गड पंधराशे पंधरा दहा पंधरा पंचवीस पंधरा पंचवीस पंधराशे पंचवीस सर्व ते एकाशेशे पंच्याहत्तर अकरा ऐंशी बाराशे बाराशे बारा बारा पाचशे बारा तीस बारा पन्नास पंचावन्न बारा पासष्ट बारा सत्तर पंच्याहत्तर बारा ऐंशी पंच्याऐंशी बारा नव्वद बारा पंच्याण्णव तेराशे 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 पाच तेराशेशे

145 145 146 145 147 1475 1479 1480 1414 1416 1405 1410 1413 1420 1425 1430 1435 1435 1440 1445 1445 1450 तेराशे तेराशे पाच तेरा दहा पंधरा तेराशे पंचावन्न पाच चौदा दहा पंधरा चौदा वीस पंचवीस चौदा तीस पस्तीस चौदा चाळीस चौदा चाळीस पंचाळीस चौदाशे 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 पाच चौदाशे चौदाशे पाच चौदा दहा चौदा पंधरा चौदा पंचवीस चौदा तीस चौदा पस्तीस चौदाशे पस्तीस

बारा पासष्ट बारा सत्तर बारा सत्तर बारा सत्तर शिवलरशेल तेराशे पाच तेरा दहा तेरा पंधरा तेरापंचवीस तेरा तीस तेरा पस्तीस तेराचाळीस तेरापंच तेरा तेवन तेरा साठ तेरा पासष्ट तेरातर तेरा पंचहत्तर तेराशे पंचाहत्तर मिलन तेरा पन्नास तेरा पंचावन्न तेरा सहा पासष्ट ऐंशी पंचाळीस पंचावन्न चौदाशे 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 पाऊस पंधरा पंचावन्न पंधरा साठ पंधरा पासष्ट पंधरा सत्तर पंचाहत्तर ऐंशी सोळाशे पाच सोळा दहा सोळा पंधरा सोळावीस सोळा पंचवीस सोळा पंचवीस चौदाशे पन्नास पंचावन्न चौदा साठ चौदा साठ चौदा साठ पाऊस दहा चौदा दहा चौदाशे दहालेशे पंधराशेशे पाच पंधरा दहा पंधरा पंधरा वीस पंधरा पंचवीस पंधरा पंधराशे पंचवीस चिंतावणी او دا بندرات او دا بیس او دا بچی بیس یو نو ټل کانسرو دا پستی 1450 150 دا بندولې 146 146 یو चौदाशे पंचावन्न चौदा साठ बासष्ट सत्तर पंचाळीस पंधरा दहा पंधराशे पंधरा तीस पंधरा चाळीस पंधरा पन्नास पंधराशे पन्नास अकराशे अकराशे पन्नास अकरा ऐंशी अकरा ऐंशी अकराशे ऐंशी दी राशे तेराशे पाच तेरा तेरापन्नास तेरा पंचावन्न तेरासाठ तेरा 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 तेरापंच्याऐंशी नव्वद चौदाशे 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 पाच चौदाशे पाच आयुष्या पंचावन्न बारा पंचावन्न बारास बारा पासष्ट बारा सत्तर बारा पंचाहत्तर बाराशी बाराशी बाराशे ऐंशी चव्वठ चौदाशे चौदाशे पाच चौदाशे पाच चौदा दहा चौदा चौदा वीस चौदा पंचवीस चौदा पस्तीस चौदा चाळीस चौदाशे चौदा पंचावन्न चौदाशे पंचावन्न पंचावन्न चौदा पंचावन्न चौदा चौदा साठ चौदा पासष्ट चौदा सत्तर चौदा पंचाहत्तर चौदा पंधराशे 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 यवत

राशे तेराशे पाच तेरा पंधरा तेरा वीस पंचवीस तेरा तीस पस्तीस तेरा तेराशे पन्नास तेरा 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 सत्तर तेरा सत्तर तेरा सत्तर तेरा सत्तर आयुष चौदा पंचावन्न चौदा पंच्याण्णव नऊशे पंचान्न एक्त नऊशे पन्नास पंचावन्न अर्धा पंधरा एका पस्तीस एका चाळीस पंचाळीस एका पन्नास एका पंचावन्न एका पंचावन एक हजार साठ एका साठ एका हजार सत्तर एका सत्तर एका सत्तर पाऊस कशे पन्नास बारा पंचावन बारा तेराशे तेराशे पाच uh -hmm. तेरा दहा पंधरा तेरा वीस पंचवीस तेरा तीस पस्तीस तेरा पस्तीस तेराशे पस्तीस अकराशे अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकराठ बासष्ट अकरा सत्तर पंचाहत्तरशे बाराशे पंचा पंधरा वीस पन्नास पन्नास पंचावन्न बाराशे पंचावन्न शुम्ल पाच अकराशे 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 पाच अकराशे अकराशे पन्नास अकरा पंचावन्न अकरा पंचावन्न अकरा साठ अकरा पासष्ट सत्तर अकरा ऐंशी अकरा ऐंशी अकराशे ऐंशी एक हजार पाच अकराशे अकराशे पाच अकरा दहा पंधरा अकरावीस पंचवीस अकरा तीस अकरा पस्तीस अकरा चाळीस अकरा पंचाळीस अकराशे पन्नास पंचावन्न अकरा साठ अकरा पासष्ट अकरा सत्तर अकरा अकरा पंच्याहत्तर अकरा अकराशे बाराशे बाराशे पाच बाराशे पाच बाराशे दहा बारा दहा बाराशे दहा चिंदावणी एक हजार पन्नास पंचावन्न अकराशे अकराशे पाच अकरा दहा अकरा पंधरा अकरावीस पंचवीस अकरा अकरा पन्नास अकरा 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 पासष्ट सत्तर अकरा सत्तर अकरा सत्तर आयुष दोन तीन चारशे चारशे पाचशे पाच चार दहा चार पंधरा वीस चार पंचवीस चार तीन चार पाचशे पाचशे पाच दहा पंधरा पाचशे पन्नास पंचावन्न पाचशे साठ पासष्ट सत्तर पंच्याहत्तर पंच्याऐशी पंच्याऐंशी नव्वद पंच्याण्णव सहाशे सहाशे पाच सहाशे पन्नास सहा पंचावन्न सहा पंचाहत्तर सहा ऐंशी सहाशे ऐंशी भर